पडघा टोलनाका बंद करावा म्हणून मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्गावर आंदोलन मोर्चा. मुंबई नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील पडघा टोलनाका बंद करावा यासाठी शिवसेना उबाठा गट व मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तसेच इतर सामाजिक संघटना यांच्या वतीने आज गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पच्चीस रोजी सकाळी आगा वाजता पडघा मुख्य प्रवेशद्वार ते पडघा टोलनाकापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला होता. शिवसेना उपनेते ज्योतिताई ठाकरे, उपनेते विश्वासजी थले, मनसे प्रदेश उपाध्यक्ष डी के म्हात्रे व इतर जिल्हा तालुका पदाधिकारी यांच्या वतीने मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी कोण म्हणतो बंद करणार नाही, बंद केल्याशिवाय राहणार नाही अशा अनेक घोषणा देऊन टोल नाका त्वरित बंद करावा म्हणून मागणी करण्यात आली. यावेळी मोर्चात सहभागी होताना भिवंडी विधानसभा प्रमुख महादेव घाटाल व इतर अनेक शिवसेना ठाकरे गट, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व इतर सामाजिक संघटना यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इंडिया न्यूजसाठी सचिन पाटीलच्या जोडीला शिवाजी राऊत, भिवंडी मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.